अट्टल चोरट्यांना पकडण्यात छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांना यश. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी करमाड येथील घरफोडी प्रकरणी पाच अट्टल चोरट्यांना जेरबंद केले. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी कुंभेफळ येथील न्यू श्रीराम इलेक्ट्रिकल दुकानातून 1,82,900 रुपये किमतीच्या वस्तूंची चोरी झाली होती. या प्रकरणी करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आणि अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून महिंद्रा बोलेरो पिकअप MH 17 BY 8260 सह पाच संशयितांना सुंदरवाडी शिवारातून ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींनी कुंभेफळ चोरीसह फुलंब्री, वीरगाव आणि वैजापूर येथील तीन अन्य गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपीकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून फरार साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी पकडलेल्या आरोपीत मनोज लिंभोरे, संतोष जाधव, सुहास धोत्रे, धर्मेंद्र गुंगले हे सर्व राहणार प्रवरा संगम सह अजय गायकवाड राहणार वाळूज यांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली PB Patil, Sunil Gore, Kasim Shaikh, Balveer Singh Bohre आणि योगेश तरमाळे यांनी केली.